नमस्कार मंडळी, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आषाढ महिना चालू झालेला आणि आषाढ महिन्यामध्ये आपण नॉनव्हेजचे वेगवेगळे बेत इथे बनवत असतो. आज असं सुक्या बोंबीलचा आपण इथे झणझणीत आणि चमचमीत असं सुक्का बोंबील इथे बनवून घेणार आहे. बोंबील व्यवस्थित साफ करून पीठ चोळून मी अगदी स्वच्छ तीन चार पाण्याने इथे धुवून घेतलेले आहे. कांदा टोमॅटो एकदम बारीक चिरून घ्यायचा. कढईमध्ये एक पळीभर तेल घातलेले आहे. जिरे आपल्याला यामध्ये घालून कां चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आणि कांदा आपल्याला इथे चांगला परतून घ्यायचा. जास्त काळपट असा कांदा आपल्याला अजिबात नाही करायचा, तर हलकासा असं सोनेरी कलर येईपर्यंत त्याला मी इथे परतून घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटीभर मी इथे टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि तो आपल्याला यामध्ये घालायचा. आता इथे तुम्हाला जर टोमॅटो असा घालायचा नसेल तर तुम्ही टोमॅटोची ग्रेव्ही करून सुद्धा इथे तुम्ही घालू शकता, पण इथे मी तेलामध्ये चांगला परतून घेणार आहे आणि नंतरनं सुद्धा आपण पाणी घालून चांगला शिजवून घेणार आहे. कांदा परतून झाला की त्यामध्ये आपण स्वच्छ धुवून आणि स्वच्छ करून घेतलेले बोंबील आपल्याला यामध्ये घालायचं आणि बोंबीलसुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. अगदी दोन तीन मिनटं म्हटलं तरी आपल्याला त्याला परतून घ्यायचं, पण सारखं हलवत राहायचं. त्यानंतर आपण यामध्ये मसाले घालून घेणार आहे. इथे मी हळद, गरम मसाला, धने पावडर, लाल तिखट, कांदा लसूण मसाला अर्धा चमचा मी इथे मटण मसाला आणि जो घरगुती आपला मिक्स मसाला असतो तो अर्धा चमचा घालून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ इथे घातलेले आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची. मसाला व्यवस्थित आपल्याला एकजीव तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा, व्यवस्थित परतून घ्यायचा. हलकासा आपल्याला एक मिनिटभर आपल्याला चांगला परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये एक वाटीभर पाणी घालायचं आहे. आता इथे आपण बोंबील सुक्का बनवत असल्यामुळे पाण्याचं प्रमाण जे आहे ना ते अगदी आपल्याला इथे कमी घालायचं आहे, कारण बोंबील अगदी वाफेवरती म्हटलं ना तरी लगेच पटकन शिजतात आणि जास्त पाण्यामध्ये आपण शिजवलं तर बोंबीलचा लगेच असा गाळ होतो. पाणी घालून आपण व्यवस्थित हलवून घेतलेले आहे आणि दहा मिनटं आपल्याला इथे वाफेवरती चांगलं शिजून घ्यायचं आहे. गॅस मात्र इथे आपल्याला मिडियम ठेवायचा. दहा मिनटानंतर ना तुम्ही इथे बघू शकता छान असं पाणी सुकलं गेलेलं आहे आणि वास अगदी मस्त सुटलेला आहे. व्यवस्थित परत एकदा बोंबील खालीवर करून घ्यायचं आहे. थोडंसं ओलसर वाटतंय म्हणून आपण परत झाकण ठेवून पाच मिनिटभर वाफेवरती इथे पाणी सुकेपर्यंत बोंबील इथे शिजून घेणार आहे. तुम्हाला जर याच पद्धतीने जर असा ओलसर पाहिजे नसेल तर अगदी या स्टेजलासुद्धा तुम्ही इथे गॅस बंद करू शकता, पण इथे मला पूर्ण सुक्कं बनवायचं होतं म्हणून मी आणखी थोडासा वेळ त्याला इथे शिजून घेतलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता पूर्ण सुक्कं झालेलं आहे, पाण्याचा अजिबात अंश उरलेला नाही. तर अशा पद्धतीने एकदम झटपट असं टेस्टी आपण झणझणीत सुक्या बोंबीलचा सुक्का मसाला बोंबील इथे बनवून घेतलेला आहे. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे मी साधे सोप्या पद्धतीत इथे दाखवलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज फ्रेंड्स सबस्क्राईब करा.